तर मंडळी, आज बनवूया नॉनव्हेज प्रेमींसाठी खास बेत सर्वात सोपी अस्सल चवीची चमचमीत बांगडा फिश थाळी. त्यासाठी इथे मी तीन बांगडे साफ करून स्वच्छ धुवून घेतले आहेत. बांगड्याचे दोन तुकडे करून घेतलेत. आता बांगड्याच्या डोक्याकडील भागाचं कालवण आणि बांगड्याच्या शेपटीकडील भाग व अंडी फ्राय करणार आहोत. आता ज्या बांगड्याचं कालवण बनवणार आहोत ना त्याला चवीपुरतं मीठ आणि हळद लावून व्यवस्थित लावून घ्यायचं व हे मासे बाजूला ठेवून देऊ. आता जे बांगडे आपण फ्राय करणार आहोत ते मॅरिनेट करून घेऊ. त्यासाठी चवीपुरतं मीठ, अर्ध्या लिंबाचा रस, तुम्ही इथे कोकम आगळही वापरू शकता, एक चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला घालून हे बांगड्याला व्यवस्थित लावून घ्यायचे. सर्व मसाले या माशांना लागले पाहिजे. आता हे मासे झाकून अर्धा तास मुरण्यासाठी ठेवून देऊ. आता बांगडा फ्रायचं वरचं आवरण म्हणजेच कोटिंग बनवूया. त्यासाठी चार चमचे तांदळाचं पीठ, दोन चमचे बारीक रवा, पाव चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घालून मिक्स करू. यामुळेच बांगडा फ्राय मस्त कुरकुरीत होतात. आता हे बाजूला ठेवून देऊ आणि कालवणासाठी एक वाटण बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घेऊया एक वाटी ओल्या खोबऱ्याचे काप. तुम्ही खोबरं किसूनही घेऊ शकता. एक छोटा कांदा रफली चिरून घेतलाय, एक चमचा धने, अर्धा इंच आलं, दहा बारा लसूण पाकळ्या, दोन सुक्या लाल मिरच्या, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून याचं एकदम बारीक वाटण करून घ्यायचंय. हे पहा याप्रमाणे. आता कालवणाला फोडणी देऊ. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. यात दोन तीन चमचे तेल गरम करून घेतलं. यात चार पाच लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या, पाच सहा कढीपत्त्याची पानं आणि एक छोटा बारीक चिरलेला कांदा घालून कांदा सोनेरी रंगावर परतून घेऊ. लसूण व कांदा परतल्यावर यात एक चमचा लाल तिखट घालून मिक्स करू. गॅसची फ्लेम कमी ठेवायची. मग यात तयार वाटण घालून वाटणाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी घालत आहे. वाटण दोन तीन मिनिटं तेलावर परतून घेतलं. मग यात घालायचंय गरम पाणी. आता तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे त्यानुसार गरम पाणी ॲड करा. कालवणाला उकळी आली की यात चवीपुरतं मीठ, एक चमचा गरम मसाला, दोन तीन आमसूल, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करू. मग यात मॅरिनेट केलेले बांगडे घालून एकदा हलक्या हाताने हलवून घ्यायचे व झाकण ठेवून चार पाच मिनिटं बांगडे शिजेपर्यंत एक वाफ काढून घेऊ. तसं मासे शिजायला फारसा वेळ लागत नाही. बांगड्याच्या डोक्याकडील भागाचे कालवण खूपच चविष्ट लागते, एकदा नक्की करून बघा. साधारण चार पाच मिनिटांनी झाकण काढून बघू.
एकदा हलक्या हाताने कालवण हलवून घ्या. इथे मासेही शिजले आहेत. कालवण तयार झाल्यावर नंतर जास्त हलवायचं नाही, कारण मासे तुटू शकतात. मस्त चमचमीत बांगडा करी किंवा बांगड्याचं कालवण तयार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गॅस बंद करू. आता इथे मी कुकरला भातही लावून घेते आणि चपातीचं पीठही मळून घेतलंय. आता आपण बांगडे फ्राय करून घेऊ. गॅसवर तवा ठेवलाय, यावर तेल टाकायचं. तेल गरम झालं की मॅरिनेट केलेले बांगडे रवा तांदळाच्या मिश्रणात व्यवस्थित कोट करून घ्यायचे आणि तव्यावर तेलात सोडायचे. त्याचप्रमाणे माशाची अंडीही फ्राय करून घेऊ. मग वरून कडेने थोडंसं तेल सोडायचं. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. दोन तीन मिनिटांनी बांगडे उलटे करून दुसऱ्या बाजूनेही दोन तीन मिनिटं फ्राय करून घ्यायचे. दोन्ही बाजू फ्राय झाले की पुन्हा मासे उलटे करून मध्यम गॅसवर दोन मिनिटं दोन्ही बाजूनी फ्राय करून घ्यायचे, म्हणजे छान कुरकुरीत फ्राय होतात. मस्त चमचमीत कुरकुरीत बांगडा फ्राय तयार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गॅस बंद करू. माशाचं कालवण, मासे फ्राय तयार झाले. आता चपात्याही करून घेऊ आणि इथे गरमागरम भातही तयार आहे. आता बांगडा थाळी सर्व करूया. चपाती, गरमागरम भात, कांदा, मस्त चमचमीत बांगड्याचं कालवण, कुरकुरीत बांगडा फ्राय आणि सोलकढी. सोलकढीची रेसिपी मी आधीच शेअर केली आहे, पाहिलं नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तयार झाली मस्त चमचमीत बांगडा थाळी. नॉनव्हेज प्रेमींसाठी खूपच चविष्ट बेत होतो हा, एकदा नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.